नमस्कार, बी बी एस न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. मी दीपक. आज विषय आहे एक मेडिकल फॅकल्टीमध्ये तो प्रश्न भरपूर ठिकाणी आता सध्या अडचणीचा ठरतोय. थोडक्यात असं म्हणू की वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्याला आता सध्या खूप महत्त्व आहे किंवा वैद्यकीय जे कोणी डॉक्टर्स वगैरे आहेत त्या डॉक्टरला खूप महत्त्व आहे. असा जो डॉक्टर आहे तो आहे मानसिक आजारावरचा डॉक्टर. सध्या संपूर्ण भारतामध्ये म्हणजे कोरोना गेल्यानंतर भारतात नाही तर जगात सर्व ठिकाणी मानसिक रोगी किंवा मानसिक रुग्ण हे दिवसेंदिवस वाढत गेलेत. याची आकडेवारी पण तुम्ही कुठेही सर्च केली तर बघायला मिळेल आणि असा अनेक संस्थांचा सर्वे देखील आहे. कोरोनाच काय किंवा त्याच्या आधीही भरपूर ठिकाणी जगभरात तुम्हाला मानसिक रोगी वाढल्याचे आकडे समोर आलेले दिसत आहेत. मानसिक रोग किंवा मानसिक आजार आता यावर आज आपण बोलणार आहोत. अर्थातच आता नाशिक शहरामध्ये मानसिक रुग्ण जे काही रस्त्यांवरती किंवा जे गरजू मानसिक रुग्ण आहेत नाशिक संपूर्ण शहरामध्ये म्हणू आपण, थोडक्यात जिल्ह्यात पण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, तर जे काही मानसिक रुग्ण जे रस्त्यावरती फिरतात त्यांची शुश्रूषा करण्यासाठी त्यांना अन्नदान किंवा त्यांना अन्न देणं याच्यासाठी जर कोणी काम करत असेल तर त्यात ज्या आहेत त्या प्रणिती प्रणि माफ करा प्रणिता पाटील, ज्यांची संस्था आहे जनबांधिलकी सेवाभावी संस्था, या संस्थेचं काम नाशिकमधनं चालतं. त्या आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. प्रणिताजी नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही आमच्या बी बी एस न्यूज स्टुडिओमध्ये आले त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. सर्वप्रथम हा प्रश्न मला विचारावासा वाटतो की या संपूर्ण प्रकारात म्हणजे जो काही मानसिक रोगी याच ठिकाणी आहे किंवा या मानसिक आजारालाच आपण निवडावं आणि मानसिक रुग्णांनाच मदत करावी असं तुमच्या मनात का आलं? अशा अनेक अडचणी, अनेक गंभीर अपंग आहेत, भरपूर ठिकाणी बरेचशा आजारांचे लोक आहेत, पण मानसिक रोगी किंवा रुग्ण यांनाच आपण आपण करावं, बरं करावं किंवा त्यांच्यासाठी मदत करावी, सेवा करावी असं का वाटलं?
सेवा. अ, पहिल्यांदा तर काय होतं, वेडा माणूस मागून खात नाही. मुळात त्याला शुद्ध हरवलेला असतो स्वतःची, तेव्हा तो मनोरुग्ण ठरला जातो. आपल्याला मागायचं हेच त्याला कळत नाहीये. आणि शहाणा जो असतो म्हणजे भिकारी आपण ज्याला थोडक्यात म्हणूया, तो मागून खातो कुठेतरी आणि थोडंसं व्यसन करून तो झोपी जातो. पण यांना शुद्ध नसते, हे स्वतःची शुद्ध हरवलेले असतात आणि न मागण्याची, राहण्याची, कपडे घालण्याची कुठलीही शुद्ध नसते. म्हणून मी यांच्यावर काम करण्याचं ठरवलंय.
अच्छा, हे जे मानसिक रुग्ण आहेत, आता तुमचं साधारण किती वर्षांपासून या तुमच्या संस्थेमार्फत काम सुरू झालं आणि संस्थेच्या आधीही तुम्ही याची सुरुवात कधी केली आहे?
अच्छा, तर मी जवळजवळ दोन हजार सहा पासून हे सगळं काम करते आहे आणि अनेक संस्थेंवर आधी काम केलं आणि संस्थे कुठली संस्था कशावर काम करते हे मी आधी जाणून घेतलं आणि दोन हजार सोळा पासून मी या सगळ्या कामात प्रॉपरली उतरले. म्हणजे ग्राउंड लेवलला जे आपण काम करतो, रस्त्यावर उतरून काम, मी हे दोन हजार सोळा पासून चालू केलं आणि अनेक संस्था वेगळ्या वेगळ्या माध्यमातून काम करताना बघितलं आणि मी बघितलं की मनोरुग्णांसाठी कोणी काम करत नाहीये, ज्यांना टाकून दिलं त्याला आपण स्वीकारावं असं मी ध्येय घेतलं मनाशी आणि त्यांच्यासाठी मी काम करते.
मनोरुग्ण हा तुम्हाला चालता बोलता लगेच लक्षात येतो की हा मनोरुग्ण आहे, त्याच्या ऍक्टिव्हिटीजच आपल्याला तशा दिसतात. असं जरी असलं तरी आपण त्याला अन्न पाणी देऊन आपण तिथल्या तिथे थांबतात की पुढे जाऊन त्याला कुठलं हॉस्पिटलायझेशन करायचंय, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही गरज पडली जाऊन त्याला, म्हणजे असं काही काम संस्थेमार्फत होतं का किंवा तसं काही प्रयोजन आहे का यानंतर?
होतं. याच्यानंतर काय होतं, मी असे मनोरुग्ण बघितले की आता बरेच मनोरुग्ण आता मला ओळखतात, त्यांना भीती जी असते मनामध्ये की एकाने आपल्यावर विश्वासघात केला म्हणून आपण धक्का बसून ते प्रत्येक कोणाजवळ विश्वासाने जवळ येत नाही. आता बरेच मनोरुग्ण असे आहेत की ज्या वेळेला मी जेवण नेते त्यावेळेला ते माझी तिथे वाट बघत असतात. त्याच्यानंतर त्यांचे कपडे फाटलेले असतात, तुम्ही कपडे त्यांना घालायला देते.
प्रणिताजी, मला म्हणजे तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, आपसुकच तो प्रश्न निर्माण होतोय की मानसिक रोगी किंवा मानसिक रुग्ण जे असतात तर त्यांना डॉक्टर्स किंवा नर्सेस या सगळ्या घाबरत असतात. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करत असताना सुद्धा खूप विचारपूर्वक त्यांना ॲडमिट केलं जातं, त्यांची संपूर्ण हिस्ट्री घेतली जाते. ती घेण्यामागे तसंच कारण असावं, कारण की त्याच्यापासून भीती पण असते किंवा प्रत्येकाला भीती वाटणं स्वाभाविक आहे. मला तुम्हाला असं विचारायचं इथे की हे संपूर्ण काम करत असताना तुम्हाला रात्री बेरात्री किंवा कधी जेव्हा तुम्ही काम करत असतात, त्यांना जेवण पुरवत असाल, त्यावेळेला तो रुग्ण तुमच्यावरती धावून येणार, अटॅक करणार, किंवा तू तुमच्या सोबत असलेली लोक किंवा इतर कोणी लोक असतील की तू एवढी हिंमत कशी काय करते, तू कशी जाते त्यांच्या समोर आणि तुला भीती वाटत नाही का, कसं काय ही भीती कशी काय मेली किंवा ही भीती का नाहीये, असं मला प्रश्न पडतोय.
मला सरांनी खूप छान प्रश्न केला आणि सरांसोबत हा इतर लोकांनाही तोच प्रश्न माझा निर्माण होत असतो की मी रात्री कधीही बोलवलं मला तर मी जात असते आणि त्या लोकांना ना विश्वासाची गरज असते. एकदा विश्वास संपादन झाला ना तर नाही मारत ते. आणि माणूस स्वार्थी आहे आणि मनोरुग्ण स्वार्थी नाही, तोही माणूसच आहे, पण तो त्याच्याकडून केलेल्या अपेक्षेने तो वेडा झालेला असतो सर. आणि जो भावनिक असतो ना तो वेडा होतो आणि कठोर असतो तो एखाद्याचा वापर करून त्याला सोडून दिलं जातं. आणि एकदा एक किस्सा सांगावासा वाटतो मला तुम्हाला की अशोक स्तंभला एक महिला रात्री एका टेम्पोत बसून आली होती.
कुठून आली माहीत नाही. मग त्या टेम्पो मालकाने मला फोन केला की मॅडम तुम्ही मनोरुग्णांवर काम करतात, अशी अशी महिला आढळली आणि ती टेम्पोतून उतरत नाही, खूप जोराजोरात रात्रीची वेळ आणि ती ओरडते आहे. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, तिचं फक्त वय सांगा जेणेकरून मला कपडे वगैरे व्यवस्थित तिला आणता येतील. तर म्हणे की चाळीस पंचेचाळीसच्या वयातली आहे. तर त्या महिलेला मी गेली तिथे, तिला आंघोळ घातली सगळ्यात पहिल्यांदा, जेवायला घातलं आणि पोलिसांची मदत घेतली. एकशे बाराला कॉल डायल करून सिव्हिलला तिला ॲडमिट केलं. ती मुलगी बाई आता खूप छान आहे. आणि माझ्या ह्या ज्या स समाजकार्य करत असताना मी जे मनोरुग्णांवर काम करते याच्यामध्ये तीन महिलांना मी कुटुंब मिळवून दिलेलं आहे आणि सहा पुरुषांनाही कुटुंब मिळवून दिलेलं आहे की जे मनोरुग्ण असल्यामुळे ते घर आठवत नव्हतं त्यांना, ते विसरले होते सगळ्या या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यांना मग छान कुटुंब मिळालं. <laughs>
प्रणिताजी, मला हा प्रश्न इथे विचारणं गरजेचं वाटतं की तुम्ही तुमची सामाजिक बांधिलकी म्हणून ही गोष्ट करताय. अर्थातच तुमच्या संस्थेचं नाव पण जनबांधिलकी हे संस्थेचं नाव आहे, जी सेवाभावी संस्था आहे, पण समाजाचंही आपण काही देणं लागतो या भावनेने तुम्ही करताय, इथपर्यंत ठीक आहे. म्हणजे तुमचा सर्व प्रपंच चालवून तुम्ही इतर सर्व गोष्टी बघून तुम्ही ह्या लोकांचा खर्च उचलतात, ही खूप आनंदाची बाब असेल. पण दुसऱ्या बाजूचा विचार जर केला तर शासनाकडून, प्रशासनाकडून असे कुठले म्हणजे उपाययोजना होण्याच्या गरजा आहेत आणि ज्या ऑलरेडी काही प्रयोग त्यांच्याकडून होत आहेत का, किंवा अशा काही अपेक्षा आहेत का तुमच्या की शासनाने हा वसा उचलला पाहिजे? मानसिक रोगींना एक मानसिक रोगी म्हणून आपण बघतो आणि सोडून त्याला डिले करतो, त्या विषयाला निग्लेक्ट करतो आपण. तर तुम्हाला काय वाटतं, शासन स्तरावरती किंवा जिल्हा स्तरावरती अशा काही योजना गरजेच्या आहेत की ज्या तुम्हाला काम करता करता जाणवत आहेत की इथे शासन काम करू शकतं आणि इथे शासनाचीच गरज आहे आणि इथे शासनाचा फंड किंवा अशा अनेक काही, म्हणजे तुम्ही एक महिला आहात तसं महिलांच्या महिला सन्मान योजना आहेत किंवा महिलांना ज्या लाडकी बहीण योजना याच्यावरती शासन इतका मोठा अमाप खर्च करतं. पण हा एक प्रश्न महत्वाचा आहे की या सर्व गोष्टींवरती पण सरकारने खर्च करणं क्रमप्राप्त नसावं का, असं मला विचारायचं तुम्हाला.
सर खूप छान प्रश्न केला. सगळ्यात पहिल्यांदा तर मी शासनाकडे फक्त एकच अपेक्षा केलेली आहे की तो निवारा त्यांनी मला द्यावा. कारण काय होतं, मी अनेक ठिकाणी बंगले मागायला जाते तर ते म्हणतात की मला आम्हाला तुम्हाला देता येणार नाही मनोरुग्णांसाठी. आणि मलाही वाटत नाही की मी आजूबाजूच्या लोकांना त्रास द्यावा, कारण माझे जे मनोरुग्ण आहे कधीतरी त्यांना अटॅक येणार, मला त्यांना शांत करावं लागणार आहे, तिथून ॲम्ब्युलन्स जाणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या गोष्टी घडायला नको. शासनाकडे माझी एकच विनंती आहे की त्यांनी मला निवाऱ्यासाठी जागा द्यावी. फंडिंगसाठी माझ्या स्वतःच्या मुलाची एक कंपनी आहे आणि माझा स्वतःचा व्यवसाय आहे, त्या माध्यमातून मी सगळ्या गरजा पुरवते आणि सरकारने दिलं तर खूपच छान होईल, लक्ष दिलं तर अजूनच छान होईल. कारण हल्ली सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच लोक डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि असं काही काउन्सिलिंग सेंटरही काढलं गेलं पाहिजे की डिप्रेशनमधून जसं अनेक लोक व्यसनावर काम करतात, व्यसनमुक्तीसाठी काम करतात, तसं हल्ली काळाची गरज झाली आहे डिप्रेशनवर सुद्धा काम करणं.
अ, अर्थातच आमच्या बी बी एस न्यूज नेटवर्कच्या चॅनलच्या माध्यमातून मातून आम्ही हे अ, दोन ठिकाणी आवाहन करतोय. पहिलं आवाहन तर आमचं किंवा मागणी म्हणू शकतो, आव्हान असेल, अ, जिल्हा प्रशासन जे आहे किंवा जे सिव्हिल हॉस्पिटल जे आहे, शासकीय रुग्णालय आहे, तिथला जो मानसिक अ, रोगींचा जो किंवा मानसिक डॉक्टर्स जे आहेत त्याचा जो काही विभाग आहे, त्यांनी ह्या ज्या काही संस्था कामं करतात त्या संस्थांना अ, सर्वोत्तरी अ, पूर्णपणे मदत करावी अशीच आमची एक अ, माफक अपेक्षा आहे, आवाहन करतो. दुसरी गोष्ट, असे काही कार्यक्रम आपण अ, राबवावे जेणेकरून आमची चॅनल्सचाही तिथे सहभाग असेल. जशा जनबांधिलकी सेवाभावी संस्था या अनेक संस्था तिथे असतील आणि जिल्हा स्तरावरती किंवा शहराच्या आधी स्तरावरती आपण हा कार्यक्रम किंवा अशी कार्यक्रम घेऊ शकतो की जेणे कार्यक्रमाचा म्हणजे कार्यक्रम म्हणण्याचा अर्थ असा आहे की अशा काही उपाययोजना आपल्याला करता येतील का की जेणेकरून मानसिक रोगी हा त्याच्या घरपर्यंत पोहोचवला जाईल किंवा असा काही एक अजेंडा ठेवून आपण काम करू शकतो का, असं एक मला इथे आवाहन करायचं आहे. दुसरं आवाहन माझं, खाजगी अ, काही संस्था आहेत तर त्या संस्था काही जनबांधिलकी सेवाभावी संस्था यांना काही अ, स्वरूपात मदत करू शकतात. अर्थातच ताईंनी तर मला काही तसं म्हटलं नाही, पण मी स्वतःच ते सांगतोय की त्या आजही स्वतः घरातून करतायत, त्या स्वतः खर्च उचलतायत आणि त्या सामाजिक बांधिलकी म्हणून जनबांधिलकी सेवाभावी संस्थेमार्फत काम करतायत. तर आता अ, असे काही दानशूर आहेत जे स-, ज्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि असे काही जी लोकं आहेत ही यांना देवदूतच म्हणू आपण, कारण हे मानवाच्या रूपात देवदूतच असतात. कारण की इतका वेळ आजकालच्या धकाधकीच्या अ, जीवनामध्ये कोणाकडेच नाहीये की मी माझ्या स्वतःच्या घरी कोणी आजारी पडलं म्हणून माझ्याकडे जायला वेळ नसतो, अशी परिस्थिती आज आहे. त्यामुळे जी लोकं अशी समाजामध्ये समाज धुरीण म्हणून कामं करतात, देवदूतासारखं कामं करतात, त्यांना आम्ही बी बी एस न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतोय की अशा संस्था ज्या आहेत, अ, प्रणिता ज्या आहेत यांच्या, अ, सारख्या लोकांना तुम्ही, अ, सढळ हाताने मदत करा, संस्थेला मदत करा आणि, अ, त्यांना पुढे येऊन मदत करून नुसतीच, अ, ती स्व कुठल्या एका दाना स्वरूपाची मदत नसावी, आर्थिक मदत नसावी, तर ती मदत एक, अ, फिजिकल तुम्हाला वेळ देता आला, तुम्हाला इतर बाबीतून वैद्यकीय काही सेवा देता आले तर तुम्ही देऊ शकता. यावेळेला मी तुम्हाला, अ, येथेच थांब, यावेळेस मी इथेच थांबतोय. प्रणिताजी, अ, बी बी एस न्यूज चॅनलमध्ये आलात त्याबद्दल, अ, तुमचे आभार. यानंतरही आपण येतच राहू आणि तुमचा जो काही हा मानसिक, अ, रोगींवरती जो काही, अ, जे, जे काम चाललंय त्यासाठी पुढच्या कार्यात शुभेच्छा देतो.
आणि माझ्या संस्थेमाध्यमातून मी पत्रकार दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आमचा स्तंभ आहात चौथा, आणि तो इतका छान आहे की तुमच्या माध्यमातून आमच्या सगळ्या जे काही म्हणी म्हणजे मागणं आहे ते तुमच्या माध्यमातून आमचं प्रसारित होत असतं. त्यासाठी पुन्हा एकदा पत्रकारांचे सगळ्यांचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.